आज मी तुमच्यासोबत आमच्या मम्मीच्या हाताची शंकरपाळ्याची रेसिपी शेअर करत आहे. खूपच प्रमाणबद्ध आहेत, खुसखुशीत भरपूर लेअर सुटलेली आहे, तुम्ही बघू शकतात. नमस्कार, मी भाविका, स्वागत करते तुमच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर अगदी सोपी पद्धत आहे शंकरपाळ्या बनवायची. एकच भांड्या घ्यायचे, त्याच्याने सगळे जिन्नस मोजून घ्यायचे आहे. तर काय एक वाटी मी इथं घेत आहे, तुम्ही ग्लास घ्या, पातेले घ्या, किती प्रमाणात बनवायचे त्यानुसार तुम्ही घेऊ शकतात. एक वाटीने मी एक वाटीभर साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणीच्या ऐवजी जर तुम्हाला दूध घ्यायचं असेल तर दूध पण घेऊ शकतात. तर जास्त दिवस जर टिकवायचे असेल तर दूध स्किप करायला हवं असं मला वाटतं, म्हणून मी दूध काही घेत नाही आहे. एक वाटी तूप घ्यायचं आहे, साजूक तूप इथं मी घेतलेलं आहे. साखर विरघळल्याबरोबर आपलं जे गॅस किंवा जे इंडक्शन जे काय तुम्ही जिथं बनवताय ते बंद करून द्यायचं आणि ते गरम पाण्यातच हे तूप आपल्याला टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, दोन चिमूट मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार म्हणजे खूप जास्त नाही, फक्त चिमूट दोन चिमूट एवढंच. आणि वेलची पावडर टाकलेली आहे. आता मीठ आणि वेलची पावडर टाकणं हे ऑप्शनल आहे. काही जणांना वेलचीचा फ्लेवरसुद्धा आवडत नाही, तर तुम्हाला नसेल टाकायचं तर नका टाका. हे सगळं पाणी जे आहे ते गार झालेलं असेल आणि ते गार झाल्यावरच आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. गरम असताना मळायचे नाही, नाहीतर मग शंकरपाळे नरम पडतील. तर मस्त असं कणिक मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही प्रमाण बघू शकतात, खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही, एकदम मस्त अशी कणिक तयार होते. आता हिला तुम्ही फक्त दहा मिनिटासाठी पिशवीत ठेवा किंवा मग असं झाकून ठेवा, साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत तेल तापवून घ्यायचं आणि एकदम मध्यमच टेम्परेचरवर तेल तापलेलं असायला हवं, खूप जास्त नाही आणि खूप कमी पण नाही. शंकरपाळे लाटताना एवढी काळजी घ्या की खूप जास्त जाड करायचे नाही आणि आजूबाजू लाटताना जे तडे पडतात ना त्यांना असं जवळ करत लाटून घ्यायचं आहे. हे जे लेयर्स असतात ना ते मोडायचे नाही, जास्त कणिकला मसळायची नाही. ह्या लेयर्समुळे आपले शंकरपाळे खूप छान असे खुसखुशीत बनतात. तर खूप पा जाड लाटायचं नाही, कारण की जेवढे जाड तुम्ही लाटणार ना शंकरपाळी तेवढे तळायला खूप वेळ लागतो आणि खूप पदर सुटतात, खूप भरपूर लेअर सुटतात. त्यामुळे मध्यमच मी ठेवलेलं आहे. मध्ये पाऊण इंचपेक्षा पण निम्मे एवढं मी त्याचं थिकनेस ठेवलेली आहे शंकरपाळ्यांची. तर शंकरपाळी टाकले ना, गॅस इथं मध्यमच ठेवायचा आणि लगेच त्याला ढवळायचं नाही. दोन ते तीन मिनटं त्याला स्थिरच राहू द्यायचं, कारण की शंकरपाळी टाकल्यानंतर ना त्याचे लेयर्स सुटायला लागतात तेलामध्ये आणि तेव्हा जर आपण ढवळलं ना मग ते लेयर्स तुटतात. त्यामुळे दोन ते तीन मिनटं राहू द्यायचं तसं स्थिर. तुम्ही बघू शकता दुसरी ही शंकरपाळ्याचं मी लाटून घेतलं आणि मग मी ढवळायला घेतलेलं आहे. तोपर्यंत अजिबात त्याला चमचा लावलेला नव्हता. आता अलटपलट करत तुम्ही एकसारख्या रंगावर याला तळून घ्या आणि लेयर्स बघा किती सुटलेले आहेत, एकदम खुसखुशीत, एकदम प्रमाणबद्ध रेसिपी आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी बॅच पण तळून घ्यायची आहे. तेल जर तुमचं जास्त गरम असेल ना तर थोडं मध्यम करा किंवा मग लो करायचं, मोठ्या गॅसवर ठेवायचं नाही, नाहीतर रंग त्याला ब्राऊन येईल वरून आणि आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची. थोडंसं लाईट रंगावरच काढून घ्यायचं आहे, कारण की जर तुम्ही अजून तळू दिलं ना तर बाहेर निघाल्यावरही शंकरपाळ्यांचा रंग बदलत असतो.
शंकरपाळ्याची एक बॅच तळण्यासाठी दहा ते बारा मिनटं तरी लागतात, म्हणून मध्यम आणि लो असं गॅस करतच शंकरपाळे तळायचे. गॅस कुठंच मोठा करायचा नाही, नाहीतर मग वरून असे ब्राऊन आणि आतमध्ये कच्चे राहतील आणि ते शंकरपाळे नरम पडतात. बघू शकतात किती खुसखुशी शंकरपाळे तयार झालेले आहेत. चला मग रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. अशाच माझ्या रेसिपी आणि ब्लॉगसाठी चॅनल सबस्क्राईब.